नमस्कार, Potobaमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. आत्ता करणार आहे कमी वेळात पाच चवीचे खव्याचे मोदक. आणि यासाठी सर्वात आधी एका जाडबुडाच्या कढईत किंवा पॅनमध्ये दोनशे ग्रॅम खवा घ्यायचा. यातच सत्तर ग्रॅम साखर घालायची. हे झालं वजनी प्रमाण. जर का तुम्ही खवा वाटी किंवा मेजरिंग कपानी मोजणार असाल तर ज्या वाटीनी किंवा मेजरिंग कपानी एक कप किंवा एक वाटी खवा घेतला असेल त्याच वाटीनी किंवा कपानी पाव वाटी किंवा पाव कप साखर घ्यायची. आता पॅन गॅसवर ठेवायचा. गॅसची फ्लेम मीडियम ते लो करायची आणि मिश्रण एकसारखं हलवायचं, म्हणजे तळाला चिकटणार नाही. सुरुवातीला साखर विरघळते आणि मिश्रण थोडं सैल होतं. हे असं एकसारखं हलवत राहिलं की खवा तळाला चिकटत नाही आणि तयार होणारे मोदक अगदी मऊ असे तयार होतात. आता इथे सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे हे मिश्रण जर का जास्त वेळ आटवलं तर मिश्रण कोरडं होतं आणि तयार होणारे मोदक कडक होतात. थोड्याच वेळात मोदकासाठीचं मिश्रण तयार होण्यास सुरुवात होते. मिश्रण असं कडेपासून सुटायला लागलं आणि याचा गोळा तयार होण्यास सुरुवात झाली की लगेचच गॅस बंद करायचा. मोदकासाठी तयार झालेल्या मिश्रणातून थोडंसं मिश्रण पॅनमध्ये ठेवायचं आणि बाकीचं एका भांड्यात काढायचं. आता गॅस सुरू करायचा. गॅसची फ्लेम लो करायची आणि मिश्रणात पाव चमचा किंवा गरजेनुसार कोको पावडर आणि तीन ते चार ड्रॉप चॉकलेट इसेन्स घालून सगळं चांगलं मिक्स करायचं. सगळं चांगलं मिक्स झालं की आता गॅस बंद करायचा आणि मिश्रण एका भांड्यात काढायचं. बेसिक मोदकाचं जे मिश्रण एका भांड्यात काढलं होतं त्याचे आता चार भाग करायचे. आता इथे एक भाग चॉकलेट मोदकासाठी तयार झालेला आहे. दुसऱ्या भागात दुधात बुडवलेल्या केशर काड्याचं मिश्रण घालायचं आणि याचबरोबर यात जर का आवडत असेल तर थोडी वेलची पावडर देखील मिक्स करू शकता. आता पुढच्या भागात एक चमचा किंवा गरजेनुसार जाडसर कुटलेला पिस्ता आणि आवडीनुसार किंवा दोन ते तीन ड्रॉप ग्रीन कलर घालायचा. पुढच्या मिश्रणात पाव चमचा रोज इसेन्स आणि दोन ते तीन ड्रॉप रेड रोज कलर घालायचा. आता सर्वात शेवटी basic modak करण्यासाठी पाव चमचा किंवा आवडीनुसार वेलची पावडर घालायची. आता मोदकासाठी तयार होणारे मिश्रण एकसारखं मिक्स करायचं आणि हे मिक्स करत असताना जर का गरज वाटली तर यात वरून वेलची पावडर, इसेन्स आणि कलर ॲड करायचं. अगदी कमी वेळात पाच चवीचे खव्याचे मोदक करण्यासाठी मिश्रण तयार झालेलं आहे. तयार झालेले मिश्रणाचे तुम्ही हाताने मोदक करू शकता किंवा मोदकाचा साचा वापरून देखील याचे मोदक करू शकता. मोदक करण्यासाठी लहान किंवा मोठा कोणताही मोदकाचा साचा घ्यायचा. याला आधी थोडंसं तुपाचं बोट लावायचं आणि यात मिश्रण भरून याचे मोदक तयार करायचे.
अगदी कमी वेळात पाच चवीचे खव्याचे मोदक naivedya, prasad किंवा खाण्यासाठी म्हणून तयार झालेले आहेत. या प्रमाणात एकूण पंचवीस ते तीस मोदक होतात. आता ही जी संख्या आहे ही मोदकाच्या साईजनुसार कमी किंवा जास्त होऊ शकते. माझ्या रेसिपीज तुम्हाला आवडत असतील तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा आणि व्हिडिओची लिंक तुमच्या मित्रमैत्रिणी, नातेवाईक यांच्याबरोबर शेअर करा. हा व्हिडिओ पाहिला याबद्दल धन्यवाद.